बघा, सत्ता येते, सत्ता जाते, पुन्हा येते, पण नाव जाता कामा नये, नाव जाता कामा नये. नाव जपलं पाहिजे आणि ते जपण्याचं काम तुमच्या एकनाथ शिंदेने केलंय. या महाराष्ट्रामध्ये इतक्या योजना आणल्या, इतका विकास केला, इतक्या लोकाभिमुख कल्याणकारी. अरे वा वा वा. छोटी बच्ची, धन्यवाद, धन्यवाद. एवढ्या योजना केल्या की आतापर्यंतच्या महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये कधी एवढं घडलं नव्हतं. याचं समाधान आहे, याचा आनंद आहे. मला काय मिळालं यापेक्षा मी जनतेला काय दिलं हे बघणारा हा एकनाथ शिंदे आहे. किती प्रॉपर्टी कमावली, किती मालमत्ता कमावली, किती संपत्ती कमावली, किती पैसा कमावला यापेक्षा किती माणसं कमवली, किती माणसांचं प्रेम कमावलं हे बघणारा एकनाथ शिंदे आहे. म्हणून जिकडे जिकडे महाराष्ट्रामध्ये मी फिरतोय, लाडक्या बहिणी तासन तास वाट बघत पाहत बसतात.